सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
गेल्या 21 दिवसापासून विविध मागण्यांसाठी दीपनगर वीज निर्मिती केंद्राच्या 210 मेगावॅट प्रकल्पाच्या फेकरी गेटसमोर सुरक्षा मेस्को गार्ड यांचे साखळी उपोषण सुरू आहे. या उपोषणाला 21 दिवस होऊन देखील दीपनगर प्रशासनाने अद्यापही कुठलीही मागण्यांची दखल न घेतल्यामुळे सुरक्षा रक्षकांतर्फे काळी फीत लावून 210 गेटसमोर निदर्शने करण्यात आली. महानिर्मिती परिपत्रक क्रमांक 03482 दिनांक 5 मार्च 2011 व परिपत्रक क्रमांक 04522 दिनांक 28 मार्च 2011 नुसार किमान वेतन व इतर भत्ते तसेच परिपत्रक क्रमांक 3471 नुसार 22 जून 2020 नुसार पूरक भत्ता व इतर कंत्राटी कामगारांप्रमाणे मिळालेच पाहिजे. महानिर्मितीच्या नियमानुसार ठेकेदार बदली झाला तरी कामगार तेच राहणार. यानुसार मेस्को कामगारांना कायम रोजगार राहिला पाहिजे. सन 2024 मध्ये झालेली 19% पगारवाढ मेस्को कंत्राटी कामगारांना देखील मिळाली पाहिजे. कामगारांची 10% कपात पूर्ववत करण्यात यावी. सर्व कामगारांसाठी रिटायरमेंटचे वय एकसारखं म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे 60 वर्ष असावे, अशा मागण्या त्यामध्ये आहे.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. आता कसा देत नाही? आता कसा देत नाही? आता कसा देत नाही? हम सब एक है, हम सब एक है. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? गली गली में शोर है, प्रशासन चोर है. गली गली में शोर है, प्रशासन चोर है.
जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.